हे बघा चिकू आता इथं बसलाय. हे बघ काय आणलंय, काय बघितलंस का? नमस्कार मित्रांनो, welcome to my new blog. तर आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर माझ्या हातात हे बघू शकता तुम्ही, म्हणत असाल हे काय, तर हे मित्रांनो आहे मायक्रोफोन. तर हे मी मागवलं होतं आपल्या ब्लॉगिंगसाठी, ऑडिओ एकदम क्लिअर यावं त्यासाठी. सगळ्यात अगोदर मित्रांनो मी आलो हे दाखवा चिकू दादाला. तर चिकूच्या घरी आत्ता आलोय. तर बघा चिकू आता इथं बसलाय. हे बघ काय आणलंय, काय बघितलंस का?
काय?
मायक्रोफोन आहे का चांगला मायक्रोफोन?
आहे की, आधी चेक कर, चेक करून मग बोल.
चेक करून. चिकू दादांना म्हटल्याप्रमाणे आपण इथं अनबॉक्सिंग करायला बसलोय. बघा हे मायक्रोफोन माझ्या हातात आहे. न वेळ करता आपल्या व्हिडिओला स्टार्ट करूया. चला मग, तर सगळ्यात अगोदर स्टार्ट करूया आपल्या अनबॉक्सिंग करायला. हे बघा, तर हे बघा सगळ्यात अगोदर इथे डिटेल्स वगैरे सगळे दिले आहेत, म्हणजे या मायक्रोफोनविषयी पूर्णपणे खोलून दाखवतो लिस्ट कशी आहे. हे बघा, ॲडव्हान्सपर्यंत सगळे फ्युचर सांगितले आहेत, कसे कसे यूज करायचे आपल्याला, म्हणजे आपण कसे यूज करणार आहे, सगळे ह्या डिटेल्स आहेत. हे बघा मित्रांनो, हा आहे मायक्रोफोन ट्रान्समीटर. मी याला चालू केले आहे, बघा लाईट वगैरे लागते यात. तर आपण याचा रिसिवर बघूया. मायक्रोफोन ट्रान्समीटर आणि हा आहे रिसिवर. रिसिवर आपण याला कनेक्ट करूया. हे बघा ग्रीन लाईट लागली, म्हणजे आता हे चालू झाला, हा ट्रान्समीटर चालू झाला. आपण आता व्हिडिओ स्टार्ट करूया. आहे का नाही व्यवस्थित? Hello hello, mic testing, hello hello hello. तर मित्रांनो तुम्ही बघितली का ऑडिओ क्लॅरिटी कशी? तर मित्रांनो कशी वाटली तुम्हाला ऑडिओ क्लॅरिटी? आहे का व्यवस्थित, आहे का चांगली? तुम्ही म्हणल्यावर मग चांगलीच आहे, तुम्ही हो म्हणला की चांगलीच. पण अजून एक तिसरी गोष्ट आहे. म्हणजे अशा चार गोष्टी आहेत या बॉक्समध्ये. या दोन गोष्टी झाल्या आहेत आपल्या.
हे बघा, केबल वगैरे याला दिलेलं आहे सेपिनची. आणि अजून तुम्हाला चौथी गोष्ट सांगायची म्हणली, आणि मेन गोष्ट म्हणजे ही, ज्याच्याकडे आयफोन आहे, आता माझ्याकडे काय आयफोन आहे, ज्याचा बी आयफोन असेल त्याला बघा आयफोनसाठी पिन कनेक्ट करायची. म्हणजे हा जो रिसिवर आहे आयफोनच्या चार्जिंगच्या पॅडमध्ये हा टाकायचा आणि ह्याला रिसिवर कनेक्ट करायचा. हे बघा, हे बघा असा हरवला काय. मेन गोष्ट आपलं राहिलीच की पैशाचा विषय आहे, म्हणजे कितीला भेटलं तुम्हाला सांगायला नको का, तर तुम्हाला दाखवतो मला की कितीला भेटले. मीशोवरून जाऊन डायरेक्ट दाखवतो तुम्हाला. हे बघा कितीला भेटलं बघू शकता तुम्हीच, 286 रुपयाला हे फक्त मला भेटलं आहे. म्हणजे हा मायक्रोफोन एकदम चांगला आहे, तुम्ही ऑडिओ क्लॅरिटी तर बघितलीच. तर मित्रांनो कशी काय वाटली व्हिडिओ, मग आवडली का? जर आवडली असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर चला मग मित्रांनो, आता भेटूया पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. जय श्रीराम.